हॅलो एव्हरीवन, तर आज आम्ही जाणार आहे धुळ्याला माझ्या दीदीच्या लग्नासाठी आणि खूपच जास्त मज्जा येणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा.
हॅलो एव्हरीवन, तर आता आम्ही धुळ्याला पोचलो आहे आणि इकडे हळदीचा कार्यक्रम सुरू झाला आहे.
चला तर आता मी तुम्हाला दाखवते नवरीला.
ही आहे माझी दीदी. हाय. तर ही आहे माझी सगळ्यात मोठी मावशी आणि त्याच्या साईडला बसलेली आहे तिची मुलगी. ही माझी मम्मा, ही माझी काकू, मोठी काकू, ही त्यांची मुलगी, माझी कझन सिस्टर, ही माझी सगळ्यात छोटी मावशी. तर ही आहे माझी आजी, ही आहे माझी आजी आणि ही पण आहे माझी आजी.
आणि फायनली हळदीचा कार्यक्रम खूप छान पार पडला आणि नवरी परत एकदा अजून मेकअप करून आली आहे. आता इथं जेवण करते, तिची फ्रेंड तिला भरवते. आमच्या सर्वांचं जेवण झालं आणि मस्त नवरी एकदम सुंदर दिसते हिरव्या कलरमध्ये. आता आम्ही सर्वजण रील बनवण्यासाठी व्हिडिओ शूट करतोय.
भक्ता बहु तोषवे शुभमंगल सावधान. मूर्ती प्रसिद्ध आठ गणपती या पुण्यभूमीमध्ये नवरी नवरदेवांना हार घालेल. देवा विद्या बलं दैव बलनंत देवा लक्ष्मी बलदे मनसा.
लग्न लागल्यानंतर सर्वजण आम्ही मस्त भेटलो आणि ही आहे माझ्या आत्याची सून, ही आहे माझ्या आत्याची मुलगी आणि या आहेत माझ्या दोघं बहिणी. ही आहे लहान बहीण, मागे आहे ती मोठी बहीण. सर्वांशी गप्पा टप्पा रंगल्या.
एकदम मस्त कढीची वाटी घेऊन कढी.
ये मम्मा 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 कर रहा है कब से.
तर सर्वांनी जेवण केलं, सगळेजण एकमेकांना भेटले. लग्नाच्या निमित्तानेच भेट होते, असं तर काय कोणी कोणाकडे आता सध्या जात नाही. सर्वांची बिझी लाईफ झाली आहे. जेवणाला व्हाईट पुलाव होता आणि पुरी भाजी कढी होती आणि स्वीटमध्ये गुलाबजामुन होतं. लगेच आम्ही रात्री मावशीकडे निघालो होतो. पहिले त्याच्या अगोदर फोटोशूट करून घेतला.
हॅलो एव्हरीवन, तर आज आम्ही आलो आहे मम्मीच्या मावशीकडे आणि माझ्या आज्या बनवत आहे खापरवरच्या पुऱ्या.
हे बघा, माझी मावशी खानदेशी पद्धतीची खापरावरची पुरणपोळी बनवत आहे आणि ही माझी आई लोळे भरत आहे, कणिकचे लोळे.
मावशीची सॉरी मम्मी मम्मीची मावशी इकडं पुऱ्या लाटते. आजी इकडं काय म्हणता मम्मा याला, लोळे भरताय. आणि हे पुरण आहे इकडं आणि या पुर पुर कणिक कणिक लोळ्या आणि हे खापर, खापरच म्हणता ना. आता हे पुरं टाकणार, बघू कसं. वाव, क्या बात है, क्या बात है. बिना कुठेही फाटता ही एकदम मस्त पुरणपोळी आपण खापरवरती टाकली आहे. खूप ऑथेंटिक दिसते. आजीने टाकली.
आणि नंतर मी पण पुरणपोळी करायला बसली. खूप वर्षानंतर. अनमॅरिड असताना मी छोट्या छोट्या पुऱ्या बनवायची, पण आत्ता मात्र खूप वर्षानंतर मी ही मोठी पुरणपोळी बनवली आहे आणि सर्वांना खूपच आवडली, एकदम मस्त आली होती. इथं पप्पा आणि माझा हा लहान भाऊ पूर्णा आणि सर्वजण माझ्या मावशीच्या मुलाच्या लग्नाची डी व्ही डी लावलेली होती, ते बघत होते. आता त्याच्या लग्नाला आठ वर्ष झाले आहेत, आठ नऊ वर्ष झाले. आणि तेव्हा माझी बहिणीचे लग्न झालेलं नव्हतं आणि तीच आहे. ही नवरी आहे जी खाऊ घालायला. आमच्या इकडे अशी पद्धत आहे की नवरी पंगत असताना खाऊ घालते. तर या आहेत माझ्या दोघं बहिणी आणि ही आहे मी. आणि इकडे जेवण पण बनवून झालेलं होतं आणि आम्ही जेवायला बसलो, कारण की माझ्या बहिणीला आणि आई आणि यांना लगेच निघायचं होतं. मला तर रात्री निघायचं होतं पुण्यासाठी, तर त्यांनी पटकन जेवण केलं. त्यांच्यासोबत मीही बसली होती जेवणाला. तर पुरणपोळी, रशी भात, दूध, मस्त भजी वगैरे सगळं बनवलेलं होतं. खूप छान मस्त टेस्टी जेवण होतं. आता मी रात्री निघाल्यानंतर डायरेक्ट पुण्याला आल्यावर शूट केलं आहे आणि बघते तर सुरुवातीला आल्या आल्याच मीच सकाळी झाडं बघते. तर मला झाडं खूपच आवडतात आणि जे गार्डनिंग करतात ते माझ्या भावना तर नक्कीच समजू शकतील. तर आल्याबरोबर मी फ्रेश व्हा होण्या अगोदर त्यांना मी फ्रेश केलं, त्यांना पाणी टाकलं, छान त्यांची आंघोळ केली आणि मग मला बरं वाटलं, कारण की पाणी टाकल्यानंतर दोन ते तीन तासानंतर ते फ्रेश झाले होते, मस्त टवटवीत दिसायला लागले होते. आता दोन ते तीन दिवसानंतर घर तर घाण होतंच, तर चला मग घराची साफसफाई करते आणि आजचा ब्लॉग इथंच एंड करते. कसा वाटला तुम्हाला हळदी, लग्न आणि सगळं खानदेशी पद्धतीचा डान्स बघून आवडलं असेल तर व्हिडिओखाली एक लाईक करा. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटूया, बाय.